स्त्रियांना स्वेच्छेने हा व्यवसाय निवडायला भाग लावणारी व्यवस्था म्हणजेच अन्याय. गरिबी, अडचणी का पोटाची भूक यामागचे खरे कारण काय? जाणून घ्या खरे विश्लेषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये.
नुकतंच मी जिथे राहतो म्हणजे फलटण तालुक्यामध्ये सातारा रोड इथे एका लॉजवरती छापा पडल्यानंतर तिथे काही युवती अ, पोलीस प्रशासनाला मिळाल्या. ज्या युवतींची चौकशी केली असता त्या पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि इतर जिल्ह्यातील ह्या मुली अ, नोकरी, मोठ्या पगाराचे आमिष, चित्रपट, अ, सिनेमाचे स्वप्न यासारख्या बहाण्यावर शहरामध्ये आणल्या जातात आणि नंतर देह व्यवसायात ढकलल्या जातात. म्हणजे अ, ह्या ज्या कमी वयाच्या मुली असतील किंवा महिला असतील त्या मुळात जर त्या सुंदर असतील किंवा त्यांची जी स्वप्न आहेत घरामध्ये एखाद्या कुटुंबामध्ये ती अ- अतृप्त मानसिकतेची ज्या मुली असतात किंवा एखाद्या मोठ्या स्वप्नामध्ये अ, पूर्ण कपोल कल्पित अशी मानसिकता असणाऱ्या ज्या मुली असतात, ज्यांना कोणाचाही संवाद नसतो घरामध्ये किंवा समाजामध्ये त्यांचं जास्त अ, अस्तित्व नसतं, अशा मुलींना टार्गेट केलं जातं. म्हणजे ज्या एकलकोंड्या महिला किंवा महिला मुली असतात त्यांना विशेषतः या व्यवसायामध्ये ओढण्यासाठी यातले जे एजंट असतात किंवा याचे जे अ, यातले यातील जे अ, गुन्हेगारी व्यक्ती असतात ते टार्गेट करून त्यांना फूस लावून मोठमोठी जी स्वप्न असतात ते त्यांची पूर्ण आम्ही करू असे आश्वासन देऊन फसवणूक करून त्यांना ह्या व्यवसाय व्यवसायात जबरदस्तीनं किंवा गुन्हेगारी कृत्य करून हे त्या व्यवसायामध्ये ढकलले जातात. म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं दोन हजार तेवीस मध्ये एनसीआरबी म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो नुसार भारतात मानवी तस्करीचे एकवीस हजार सातशे साठ प्रकरणे ही रजिस्टर केले गेलेले आहेत. यातील बहुतांश प्रकरणे वेश्या व्यवसायाशी निगडीत होती. म्हणजे काल जर आपण पाहिलं अं, महिला आयोग वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये चाकणकर ज्या अं, मॅडम आहेत, म्हणजे अजित पवार गटाच्या त्या आहेत, त्या गटाच्या चाकणकर ज्या आहेत त्यांच्याकडे अ, इतकी अ, महिला किंवा तरुणी गायब होण्याच्या ज्या तक्रारी पोलीस प्रशासनाकडे गेलेल्या आहेत त्या बाबतीत प्रश्न विचारला असता त्यांना कुठलंही समर्पक उत्तर देता आलं नाही. म्हणजे मुळातच अ, हा व्यवसाय जो आहे तो राजरोसपणे राजकारण्यांच्या सोयीसाठी का राज आश्रय देऊन एका विशिष्ट हेतून केला जातो का, हाही प्रश्न. म्हणजे आज राजकारणी असो किंवा एखादा मोठा प्रतिष्ठित व्यक्ती असो एखाद्या गावातला, त्याच्याकडे आपण पाहताना जर संशयानं नाही पाहिलं तर मला वाटतं ती चूक आहे. तुमच्या आमच्या घरातली एखादी महिला असो, मुलगी असो, ती सुरक्षित आहे का? आणि एवढे मोठ्या तरुणी महिला शिक्षणाच्या नावाखाली ज्यावेळेस आपण आपल्या गावातनं एखाद्या शहराच्या ठिकाणी पाठवतो, एखाद्या शिक्षण संस्थेत मी बघतो अगदी बारामती असो, पुणे असो, कोल्हापूर असो, बँगलोर असो किंवा मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये एकटी महिला, एकटी तरुणी ज्यावेळेस नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त जर जात असेल तर ती सुरक्षित आहे का? आता साधारण तीन ते चार वर्षापूर्वी पुणेमध्ये हिंजवडीमध्ये एक I T काम करणारी एक तरुणी जी आहे कोल्हापूरकडची, ती रात्रीची एकटीच प्रवास करत असताना तिची झोप लागलेली असताना तिला काही म्हणजे मुस्लिम समाजाचे ते अनेक पुरुष होते, त्यांनी तिला बेशुद्ध अवस्थेत करून तिनं तिच्यावरती वेश्या व्यवसायात तिला ढकलण्यात आलं. नंतर तिने कशीबशी सुटका करून घेतली. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीची चांगल्या कुटुंबातील महिला सुद्धा ह्याच्यामध्ये टार्गेट करणं, असे अनेक लाखो प्रकरणं ह्या देशामध्ये उघडकीत येत असताना मला वाटतं जी कायदा व्यवस्था आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ज्या आता आपण सहा जून उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महिलांविषयीचा दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन तपासला आणि आजची जी राज्यकर्ती टोळी आहे, मी टोळीच म्हणेन त्यांना, कारण ह्या टोळीचा दृष्टिकोन तो आहे का, किंवा आजची संविधानिक जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये तेवढी क्षमता आहे का? जो छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिखित केलं, लिखित स्वरूपात आणलं, त्या लिखित संविधानाची अंमलबजावणी करताना पोलीस प्रशासन असो, राज्यकर्ते असो, हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा महिलांविषयीचा दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन प्रत्यक्षात अंमलबजावणी होतोय का, हे मला वाटतं आजचं आजचं खरा प्रश्न आहे.